titwala महोत्सव समिती आणि आमदार विश्वनाथ भोईर फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमाने आयोजित दहावी बारावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळ्यात ते बोलत होते. आयुष्यात शिक्षण हे सर्वात महत्त्वाचे आहे. शिक्षणाशिवाय आपली प्रगती नाही. कितीही संकट आले तरी तुमचे शिक्षण थांबवू नका. काहीही गरज लागली तरी आम्ही तुमच्यासोबत असल्याचे आवाहनही आमदार विश्वनाथ भोईर साहेब यांनी यावेळी दिले. दरम्यान यावेळी आमदार विश्वनाथ भोईर फाउंडेशन आणि टिटवाळा महोत्सव समितीच्या माध्यमातून उपस्थित सर्व विद्यार्थ्यांना छत्र्यांचे वाटप करण्यात आले. तसेच दहावी आणि बारावीच्या परीक्षेत घवघवीत यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांना फाईल फोल्डर, प्रमाणपत्र प्रदान करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छाही देण्यात आल्या. कार्यक्रमाला शिवसेना कल्याण जिल्हा प्रमुख अरविंद मोरे, शहर प्रमुख रवी पाटील, विधानसभा संघटक मयूर पाटील, महाराष्ट्र रेडिओलॉजिस्ट संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर प्रशांत पाटील, आयोजक तथा उपशहर प्रमुख विजय देशेकर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
मांडा टिटवाळा विभागाकडनं म्हणा किंवा पूर्ण कल्याण, म्हणजे कल्याण असू दे, महाराष्ट्रामध्ये जिथे जिथे शिवसेना आहे तिथे शिवसेनेच्या वतीने हा दरवर्षीचा कार्यक्रम आहे. फक्त एवढंच आहे की आमचे उपशहर प्रमुख विजय भाऊ देशेकर यांनी व्यक्त केली की आपण फक्त नव्वद ते पुढे एवढ्याच लोकांचा सत्कार न करता ते सर्व पास झालेले आहेत, भले ते पस्तीस टक्क्याने का न होत, सर्वांचा सत्कार करूया अशी त्यांनी संकल्पना मांडली आणि ती संकल्पना ॲक्सेप्ट केली. आम्ही त्या पद्धतीने काम केलं, त्यांनी मेहनत घेतली, किती दिवस तो ह्या सर्व गोष्टी घडवून आणतोय आणि आज तो सर्व विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा झालेला आहे. त्याच्यामध्ये नवीन काय नाही, सर्व रुटीन येते. म्हणजे जे आम्ही दरवर्षी आता संध्याकाळी वह्या वाटप आणि गुणगौरव समारंभ उंबरडे कोळीवली शाखा वार्ड क्रमांक एक आणि दोन तिकडे आहे, ते दररोज कुठे ना कुठे हा कार्यक्रम चालूच असतो. तसं मांडा टिटवाळा एक भाग या ठिकाणी जो छोट्या प्रमाणात विजय भाऊ देशेकर करत होते तो फक्त ह्या वेळेस मोठ्या प्रमाणात केला, एवढंच आहे. याच्यामध्ये विद्यार्थ्यांच्या पाठीवरती कौतुकाची थाप पडावी, कुठेतरी त्यांना असं वाटावे की आपण जे पूर्ण परिश्रम घेत असतो, पूर्ण आयुष्यभर ते परिश्रम घेत असतात, कारण दहावी हे आणि बारावी हे वर्ष जसं आयुष्यात महत्वाचं आहे, शैक्षणिक त्याच्यामध्ये महत्वाचं आहे, एक टर्न पॉईंट असतो आणि त्याच्यामध्ये पास झालेल्या विद्यार्थी कोण कौतुक करावं हा या पाठीमागचा उद्देश होता.
दरवर्षीप्रमाणे म्हणजे आम्ही तर पहिल्यांदाच एवढा मोठा कार्यक्रम हा टिटवाळा महोत्सव समिती, शिवसेना मांडा टिटवाळा विभाग आणि आमदार विश्वनाथ भोईर फाउंडेशन यांच्या विद्यमाने केलेला आहे. आमचं या म्हणजे कार्यक्रमाचं उद्दिष्टच हे आहे की होतं काय, बऱ्याच वेळेला काही वेगवेगळे प्रांत असतात, काही टक्केवारी हे करतात, निवडतात आणि त्यानुसार करतात, सर्वांचा सन्मान होत नाही. शेवटी पास तर सगळ्यांनी झालेले असतात, सगळ्यांनी मेहनत घेतलेली असतात, पण त्यांचा गुणगौरव होणं हे आपलं कर्तव्य आहे की आपण ते गुणगौरव त्यांचं केलं पाहिजे. कारण की कधी कधी असं होतं की पस्तीस टक्के चाळीस टक्के मिळवणारा माणूस देखील कौतुकाची थाप पडली तो ऐंशी वाल्याच्या पण पुढे जाऊन वेगळं काहीतरी करण्याचा प्रयत्न करतो. आम्ही पण असाच प्रयत्न केलेला आहे. माझी इच्छा आहे की टिटवाळ्याच्या या पुण्यभूमीत, महागणपतीच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीत जास्तीत जास्त विद्यार्थी, गुणवंत विद्यार्थी घडो, अधिकारी घडो, वेगवेगळे सायंटिस्ट घडो, जे जे त्यांना करता येईल त्यासाठी निश्चितच मगाशी आमदार साहेब बोलले की आमच्याकडनं जे सहकार्य लागेल ते भेटेल. आणि मी देखील त्या मांडा टिटवाळा परिसरातील नागरिकांना, विद्यार्थ्यांना आवाहन करतो की तुम्हाला निश्चित जी काही समस्या असेल किंवा कुठल्याही प्रकारची अडचण असेल तर निश्चित तुम्ही आम्हाला येऊन भेटा. शिक्षणाच्या बाबतीत आम्ही ती पूर्ण करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करू. धन्यवाद.
Bureau report, Indian T V news.